शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? हात वरती करायचा आणि मला सांगायचं कधी आणि केव्हा आणि कोणत्या गडावर. तुम्हाला अलाव नाही. सांगा, कोणाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी आणि कोणत्या गडावर झाला? मी एकाला विचारेन, तुम्ही सांगायचं नाही शिवनेरी आणि प्रतापगड आणि काय. कोणाला माहिती आहे? हात वर करायचा. तुला माहिती आहे पण मी विचारणार नाही. बघा, हीच आपली महाराष्ट्राची खंत आहे. आज ज्या राजांची कीर्ती पूर्ण जगामध्ये गाजते आणि त्या राजांचा आपल्याला जन्मदिवस आणि जन्म ठिकाण नाही माहिती. माहिती आहे तुम्हाला वहिनी?
शिवनेरी गडावर.
गड बरोबर आहे, पण तारीख चुकली आहे ना. कोणाला माहिती आहे? बघा, आपण ज्यांना आराध्य दैवत मानतो छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची आपल्याला जन्मतारीख माहिती नाही. मी तुला विचारणार नाही, बाकी कोणाला माहिती असेल तर सांगायचंय. महाराजांची कीर्ती एवढी आहे, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली आपल्या महाराजांचा जन्म झाला शिवनेरी गडावर आणि आपल्याला कोणालाच माहिती नाहीये. ही आपली खंत आहे. म्हणून हे गड किल्ल्याचा जो खेळ घेतोय ना, तो ह्याच कारणासाठी घेतोय की आपल्याला आपला महाराजांचा इतिहास माहिती पाहिजे की नको? मग बोला एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. पुढच्या वेळेला विचारलं तर सांगता येईल. बघा, शाळेत जे आपल्याला सोपे सोपे प्रश्न विचारलेले ते आपल्याला माहिती नाहीये. ठीक आहे, आता आपण बघूया कोणाला पुढच्या गडावर जायचं आहे. त्या गडाचं नाव घेण्यासाठी मी बोलवतोय सुमन भाईनामध्ये दोन मिनिटासाठी यायचंय आणि तुमच्या हस्ते बघूया कोण आपल्या पुढच्या राऊंडमध्ये जातात, त्यांचं नाव डिक्लेअर करायचंय. धक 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 धक. हा, हे बघा, हे मागून कसे डोकवून बघत. काय सांगणार आता ह्यांका? बोलतो ना आमका दिसता काहीतरी सिंहगड. हा, आमचो भाऊजी आहे ना, मालवणी पण बोलता, हा येता आमका सगळं. या इथे.